नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, आले कामावर सव्वा सहा वाजले, तर आज लय उशीर झालाय. आज हा ड्रेस घातलाय मी. बसलाच लय वेळ लागला, बसने आले, रिक्षाने आले असते तर बरं झालं असतं. चला आता सकाळी सकाळी लय गडबड राहते. सकाळी एकदा कामावर लवकर पोचलं ना मग काही टेन्शन नाही वाटत. मग मध्ये एक दीड तास बसायलाच भेटतंय, मध्ये काम नाही ना, त्याच्यामुळं सकाळी सकाळी टायमावरच पाहिजे कामावर, लय गडबड होऊन जाते मग. तर कसं वाटतंय सगळ्यांना सकाळचं वातावरण बघा, छान असं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. दम लागलाय मला इथपर्यंत चालत असतं गेटवरून. पिशवीत केक आणलाय मैत्रिणींना, केक घेऊन आले डब्यामध्ये. लय वैताग आहे बाबा सकाळी सकाळी. काय सव्वा सहा वाजलेत आता, रोजच्यापेक्षा उशीर झाला आता मला. जरा जाते आता. कोण आहे मागं? चला आता एंट्री करते, ठेवते, चला जाते. लिफ्टमध्ये आले, चालले आता. झोप नाही झाली माझी,
Level five, doors opening.
रात्री झोपायला लय उशीर झाला, बारा साडेबारा वाजले. तर चल आता नंतर बोलते, पटापटा अगोदर काम करून घेते. साडेसात चला झालं आता माझं काम. लय गडबडून गेले होते सकाळी सकाळी, पण झालं टायमावरच, बरं झालं. आता बसते जरा, आता अर्धा तास बसायचं, मग जायचं आठ सव्वा आठला जायचं मग कामावर. केक आणल्याला मैत्रिणीला द्यायचा आणि मग जायचं आपल्या कामावर. चला कशा येडे वाटते सांगा नक्की. चला आता गार्डनमध्ये बसते जरा मी. आता वाजले आहेत पावणे दहा आणि आता एक काम बाकी आहे माझं अजून. तर आता अकरा वाजेपर्यंत होईल. कसं दिसतंय काय माहिती.
लिफ्ट आली, लिफ्टचं बटन दाबलं होतं, गेली आता. थांबा प्लीज, परत बटन दाबते, येईन मग. तर चला, कसे वाटते व्हिडिओ सांगा ना की व्हिडिओ बघत जा. आणि काल पार्लरला जाता जाताच राहिले, मेहंदी नाही लावली, काही नाही. स्वयंपाकाच्या राड्यात मला टाईमच नाही पुरला. काल आठ साडेआठपर्यंत जेवण बनवले, सगळं दिवसभर घरातलं काम गेलं, त्याच्यामुळं वेळच भेटला नाही पार्लरमध्ये जायला पण, आणि मेहंदी लावायला टाईम नाही भेटला. तर म्हटलं आज निवांत आता मेहंदी बिंदी लावेल आणि आराम करेन आज दिवसभर घरातलं काम करून. झोप घेणार आता, झोप नाही झाली, माझे डोळे दुखायला लागले. तर चला आता जाते कामावर. चला ठेवते. आत्ताच आले मी घरी आणि आवरते आता घरातलं काम. रोजचंच काम आहे आपल्याला, घरात आलं तर पाणी भरायचं, कपडे धुवायचे, भांडे घासायचे. आणि सकाळी जेवण बनवून गेले होते मी, कसं दिसतंय काय माहिती. सकाळी जेवण बनवून गेले होते, बाजरीच्या भाकरी आणि चण्याचं कालवण हरभऱ्याचं भिजवून केलं होतं, उसळ केली ती. तर आता एक भाकर बनवायची मला, बाकीच्या म्हणजे डबे द्यायचा होता तर मुलांना, त्याच्यामुळं त्या भाकरी म्हटलं मी आल्यावर मला नंतर मी करीन. मी आत्ताच आले घरी, आता आवरते सगळं काम घरातलं, फ्रेश झाले, हातपाय वगैरे धुतले आणि आता उसळ बनवली सकाळीच, पण भाकरी दोन तीनच बनवल्या होत्या, पण आता बनवायची, आता बाजरीची भाकरी एक बनवायची आणि मग जेवण करायचे. आणि समोसा पाव घेऊन आले येताना, आणि जेवण बिवण करते, घरातलं काम आवरते आणि मस्त आराम करते. रात्री झोपच भेटली नाही मला, म्हणजे लवकरच चारला उठले, बारा साडेबारा वाजले झोपायला, लगेच चार वाजता उठले, मग स्वयंपाक करायला, पाणी भरायला सकाळी लवकर जावं लागतं. तर पाणी पण आलं, नळ चालू केलं. तर मग आज मस्तपैकी आराम करते जरा निवांत. तर चला ठेवते. बाहेर तर आता एवढं ऊन पडलंय ना, उन्हाळ्यासारखं कडक असं बाहेर लय डेंजर दिसतंय बघा. तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेरा कसं ऊन पडलंय बघा, कसं दिसतंय, कडक असं ऊन पडलेलं आहे. आणि हे आपले कोरपड लावलेली, ही गावावरून आणलेली कोरपड बघा. एका कोरपडीचे किती झाडं झालेत बघा. इकडे एक आलंय छोटंसं, इथं एक आलंय, याच्या इथं एक आलंय एक छोटं, हे एक, आणि ही पण एकच लावलेली होती, पण याला दोन तीन आल्या सगळ्या. ते छान आल्यात, मला आवडती कोरपड असलेली बरी असती. आणि हे कढीपत्त्याचं झाड मी गावावरून आणलेलं आहे, पण आलंय चांगलं. पण हे बाटलीत लावलेलं तसंच मी आलेले पिशवीत घेऊन त्याला, पण बरेच दिवस झाले, दोन चार महिने ते तसं बाटलीतच राहिले. तर मग मी आज त्याला कुंडी आणली, म्हणलं कुंडीमध्ये लावून देऊ मग चांगलं येईल. त्या बाटलीत लावून लावून ना ते काय वाढतच नाही.
तर बघा तीस रुपयाची कुंडी आणली मी आता. आता जेवण वगैरे केलं ना नंतर तर मग हे ते झाड मी असं कुंडीमध्ये लावणार आहे छान कढीपत्त्याचं. आणि गावरान कढीपत्ता आहे मस्त छान. तर आता हे नंतर काम करणार आहे मी. पहिलं अगोदर भाकरी बनवून घेते, जेवण करते. ही बाजरीच्या भाकरी करते मी आता, दोन करते. एक करायची म्हटले पण म्हटलं दोन करावा, एक नाही पुरली तर काय करायचं मग परत, त्याच्यापेक्षा दोन करायच्या. दोन तर नाही खाणार, पण राहिली तर राहिली, मग केल्या दोन. आता भूक तर लागली, बारा वाजून गेले. लाल मिरच्या चटणी वाटायची मला तेल टाकून. चटणी तर माझ्या जेवणात पाहिजेच, चटणी नाही खाल्ली तर मला असं वाटतं जेवण केल्यासारखंच नाही वाटत. थोडंफार दोन घास खाणं पण पाहिजे चटणी. मस्त अशी कडक भाजली भाकर बाजरीची. आता इकडे एक ताटामध्ये थापून घेतली. रात्रीच्या पोळ्या पडलेल्या आहेत, आता नाही खाणार मी. लाल मिरच्याची चटणी वाटून घेतली लसूण टाकून. आता हे डब्यामध्ये काढून घेते. मस्त तेल वगैरे टाकते आणि घरातलं काम पहिलं आवरून घेते, नंतर जेवण करते. आता लाल मिरच्याची डब्यामध्ये काढून घेतली, तेल टाकले. कशी वाटती बघा, कोणाला आवडती या चटणी खायला बाजरीची भाकरीसोबत. खाल्ला लय तिखट लागली, लसूण टाकलाय मस्तपैकी. आता तेल बिल टाकलेलं आहे, झाकण लावून ठेवते तोपर्यंत घरातलं काम आवरते. भूक तर लाग लागली आता, पण पाणी असल्यामुळं चालू पाण्यामध्ये मला सगळं काम करायचं आहे ना, त्याच्यामुळं पहिलं काम उरकून घेते घरातलं. चला अशी माझं काम आवरलं आहे. आता वाजलाय दीड, आता जेवण करायचं आहे. सगळं काम करून घेतलं, घर झाडलं, फरशी पुसली, भांडे घासले. हे बघा एवढे मोठे इकडं भांडे घासून घेतले, पाणी भरून घेतलं, इकडं टाकीत पाणी लावलं, बाथरूम घासलं, फरशी पुसली. आता सगळं काम झालेलं आहे. प्यायचं पाणी भरलं इकडं.
काही बॉटल फ्रीजमध्ये ठेवल्या. आता जेवण करायचं. आल्यावर तर लय भूक लागली होती, पण आता म्हटलं जेवण करत बसावं तर काम तसंच राहून जातं आहे. मग चालू पाण्यामध्ये आपण काम करून घेतलं ना सगळं घरातलं, तर मग पाणी पुन्हा भरून ठेवायचं. मग पाण्याचा भरोसा नसतो, कधी आलं नाही आलं, त्याच्यामुळं चालू पाण्यामध्येच मग मी सगळं काम करून घेत असते आणि पुन्हा पाणी भरून ठेवायचं मग असं आहे. चला आता जेवण करते, भूक लागली आता, लय दीड वाजलाय.